नमस्कार, हवामान अलर्ट या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी केदार बर्वे आपलं स्वागत करतो. आज सोळा जानेवारी दुपारचे एक वाजत आहेत. आज आपण आजचा आणि उद्याचा सोळा आणि सतरा जानेवारीचा हवामान अंदाज पाहणार आहोत. यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सर्वप्रथम सॅटेलाईट इमेजमध्ये जर पाहिलं तर सध्याच्या काही सिस्टीम सक्रिय आहेत, त्या म्हणजे डब्ल्यू डी म्हणजेच पश्चिमी आवर्त हा हिमाचल प्रदेश आणि जम्मू काश्मीरच्या पर्वतरांगांच्या भागात आलेला आहे. त्याच्यामुळे पर्वतरांगांच्या भागात थोड्याफार हिमवृष्टीचा अंदाज आहे. उर्वरित अरबी समुद्र, बंगालच्या उपसागरावर कोणतीही सिस्टीम सध्या सक्रिय नाही आहे व भारताच्या आसपास कोणतीही सिस्टीम सध्या सक्रिय नाही आहे. त्याच्यामुळे दक्षिण भारत, पूर्व भारत, मध्य भारत आणि उत्तर भारतातील हे सर्व राज्य या भागात कोणत्याच प्रकारच्या पावसाची शक्यताही नाही. आपल्या राज्यात सुद्धा आकाश हे पूर्णपणे निरभ्र आहे. उन्हाची तीव्रता हळूहळू वाढलेली आहे आणि पुढील काही दिवसात सुद्धा अशीच उन्हाची तीव्रता, तापमान असंच राहील आणि थंडीच्या प्रमाणात सुद्धा हळूहळू वाढ होईल. रात्रीच्या वेळी, दिवसाच्या वेळी सर्वच भागातून तापमानात वाढ झालेली आहे. त्याच्यानंतर आजचा आणि उद्याचा जर हवामान अंदाज पाहायचा गेला सोळा आणि सतरा जानेवारीचा, तर राज्यात कोणत्याच जिल्ह्यात पावसाची शक्यता आज आणि उद्या नाही आहे. थंडीच्या प्रमाणात रात्रीच्या वेळी जी वाढ झालेली आहे आणि होणार आहे ती म्हणजे नंदुरबार, धुळे, नाशिक, जळगाव, बुलढाणा, अकोला, बीड, अहमदनगर, सातारा, पुणे, छत्रपती संभाजीनगर, नाशिक या सर्व भागातून रात्रीच्या वेळी थंडीचं प्रमाण हे वाढेल. उर्वरित मुंबई विभाग व कोकण विभागात दिवसाचं तापमान हे वाढलेलं आहे. दक्षिण महाराष्ट्रातील हे सर्व जिल्हे, मराठवाडा या सर्व भागात दिवसाचं तापमान हे वाढलेलं आहे आणि थंडी थोड्याफार प्रमाणात आहे. विदर्भात सुद्धा रात्रीचं तापमान हे हळूहळू कमी व्हायला सुरुवात होईल आणि दिवसाचं तापमानसुद्धा हळूहळू वाढायला सुरुवात होईल. बाकी पावसाची शक्यता आज आणि उद्या राज्यात कोणत्याच जिल्ह्यातून नाही आहे. तर बाकी सध्याच्या अपडेटमध्ये एवढंच. हा होता आजचा आणि उद्याचा म्हणजे सोळा आणि सतरा जानेवारीचा हवामान अंदाज. तुमच्या जिल्ह्यातील रोजच्या पावसाच्या व तापमानाच्या अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या शेतकरी मित्रांना पण नक्की पाठवा, जेणेकरून ही अपडेट त्यांच्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद मित्रांनो.